मित्रांनो, बुद्ध आणि विठ्ठल हे दोन्ही भारतीयांच्या काळजातील विषय आहेत, पण या विषयावर यथासांग माहिती कोणी सांगत नाही. अनेक जण विठ्ठल आणि बुद्ध एकच असल्याचा दावा करतात, तर अनेकांना हा दावा मान्य नाही. नेमकं खरं काय आणि खोटं काय हे कळायला मार्ग नाही. अनेक जणांच्या मागणीनंतर मी पहिल्यांदाच हा विषय मांडत आहे व व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रत्येकाचं समाधान होईल याची खात्री देतो. शिवाय शेवटी तीन प्रश्न विचारणार आहे, त्याची उत्तरं सुद्धा तुमच्याकडून अपेक्षित आहेत. मित्रांनो, tathagat gautam buddha आणि तुकाराम महाराजांनी शुद्ध आचरणाला महत्त्व दिलेलं आहे. बुद्धांचे पंचशील जगप्रसिद्ध आहे, तर तुकोबाराय म्हणतात शुद्ध चर्या हेच संतांचे पूजन. अशी अनेक उदाहरणे सांगता येतील. तुकोबारायांचे विचार आणि बुद्धांचे विचार यामध्ये कमालीचं साम्य आहे. दुर्दैवाने तुकाराम महाराजांचा जप करणाऱ्यांना तुकोबारायांचे विचार माहीत नाहीत आणि बुद्धांचा स्वीकार केलेल्यांना सुद्धा बुद्धांचे विचार माहीत नाहीत. अर्थातच काही अपवाद दोन्हीकडे आहेत. पुढं जाण्या अगोदर एक महत्त्वाचा पुरावा पाहू. तुकोबारायांना बुद्धांविषयी माहिती होती का किंवा बौद्ध तत्वज्ञानाशी त्यांची ओळख झाली होती का हे पाहणं गरजेचं आहे. इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये अश्वघोष नावाचा बौद्ध तत्ववेत्ता आणि महाकवी होऊन गेला. अश्वघोष हा जगविख्यात आहे. त्याने वज्रसूची नावाचा ग्रंथ लिहिला होता. त्यामध्ये त्याने जबरदस्त युक्तिवाद करत वर्णव्यवस्थेचं खंडन केलेलं आहे. तुकाराम महाराजांच्या काळात त्यांच्यापर्यंत या ग्रंथाची महती पोहोचली होती. तुकोबाराय महाजन होते, श्रीमंत होते. त्यांचा नावलौकिक आणि दरारा होता. शिवाय तुकाराम महाराज लढवय्ये होते. त्या ग्रंथाची महती त्यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्यांनी त्या ग्रंथाचा अनुवाद मराठीमध्ये करवायचं ठरवलं. तुकोबारायांच्या शिष्या बहिणाबाई पाठक. वास्तविक तुकाराम महाराज कोणाला शिष्य मानत नसत, पण बहिणाबाई त्यांना गुरु मानत असत. तुकोबारायांनी हे अनुवादाचं कार्य बहिणाबाईंकडे दिलं व त्यांनी तो अनुवाद केला. बौद्ध साहित्यातील एक अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ, त्याच्याशी आलेला तुकोबारायांचा हा संबंध खूप महत्त्वाचा आहे. तुकोबारायांवर तथागत गौतम बुद्धांचा प्रभाव किती होता हे सांगण्यासाठी ही घटना पुरेशी असली तरी अजून एक पुरावा आहे. तुकोबारायांच्या तोंडातून साक्षात बुद्धच बोलत आहेत असा अभंग बहिणाबाईंनी लिहिलेला आहे. कलियुगामध्ये विष्णूनेच म्हणजे हरीने बुद्धाचं रूप धारण केलेलं आहे. त्या बुद्धांनी तुकोबारायांच्या शरीरामध्ये प्रवेश केलेला आहे. अर्थात तुकोबारायांच्या तोंडातून साक्षात बुद्धच बोलत आहेत ही मांडणी करताना त्या लिहितात, कलयुगी हरी बौद्ध रूपधरी तुकोबा शरीरी प्रवेशला. tathagat gautam बुद्धांचा सांस्कृतिक वारसा तुकाराम महाराज चालवत होते याचा हा स्पष्ट पुरावा आहे. आता विठ्ठल आणि बुद्ध एक आहेत का याचं योग्य विश्लेषण करण्या अगोदर किंवा फायनल निष्कर्ष काढण्या अगोदर डॉक्टर रांची ढेरे यांचं मत पहा. श्री विठ्ठल एक महासमन्वय या ग्रंथामध्ये ते लिहितात, मराठी संत साहित्यात विठ्ठल हा बुद्ध असल्याची धारणा जशी वारंवार स्पष्ट शब्दात प्रकट झालेली आहे, तशीच ती महाराष्ट्रात चित्र आणि शिल्प या माध्यमातूनही प्रकट झालेली दिसते. महाराष्ट्रात शिळा प्रेसवर पंचांगे छापले जाऊ लागल्यावर दीर्घकाळापर्यंत पंचांगाच्या मुखपृष्ठावर नवग्रहांची अथवा दशावतारांची चित्रे छापित असत. या दशावतारांच्या चित्रात नवव्या अवताराच्या स्थानी सर्वत्र न चुकता विठ्ठलाचे एकट्याचे अथवा रुक्मिणीसहित चित्र छापलेले दिसते आणि त्या बाबतीत आपणास कसलीही शंका उरू नये म्हणून त्या चित्रावर बुद्ध वा बौद्ध असे नावही छापले आढळते. तुलनेने अलीकडे छापलेल्या श्री राम सहस्त्रनाम नामक एका स्तोत्राच्या पुस्तकात गरुड हनुमंतासहित विठ्ठल रुक्मिणीचे चित्र छापलेले असून त्याचे नाव मात्र बौद्ध असे छापले आहे. दशावतारात बुद्धाच्या जागी विठ्ठल असल्याची दोन तरी शिल्पे मला माहीत आहेत. एक तासगाव, जिल्हा सांगली येथे विंचूरकरांनी बांधलेल्या दक्षिण शैलीच्या गणेश मंदिराच्या गोपुरावर आहे आणि दुसरे कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराच्या प्रकारातील एका ओवरीत आहे. आता मित्रांनो, हे संशोधन परिपूर्ण जरी नसलं तरी ते खोटं सुद्धा नाही, त्याला काही ना काही आधार आहे. आता तुकाराम महाराज बुद्ध आणि विठ्ठल एकच मानतात का, त्यासाठीचा हा अभंग पहा. बौद्ध अवतार माझिया अद्रष्टा मौन्य मुख्य निष्ठा धरियेली, लोकांची साठी श्याम चतुर्भुज संतासवे गुज बोलतसा. आले कलियुग माझिया संचिता डोळा हाकलिता न पडेसी, म्याच तुझे काय केले नारायणा का नये करुणा तुका म्हणे. अर्थात तुकाराम महाराज म्हणतात, बुद्ध हा अवतार मी पाहिलेला नाही, मुखाने मौन धारण करण्याची निष्ठा तू धारण केलेली आहेस, लोकांसाठी तू सावळ्या चतुर्भुज रूपात प्रकट झालेला आहेस, तू संताबरोबर गुज गोष्टी सांगतोस, करतोस. माझ्या नशिबाला कलियुग आलेला आहे. डोळ्यांनी दूर सारलं जरी असलं तरी तू दूर जात नाहीस. आणि शेवटी ते म्हणतात, हे नारायणा, मी तुझं काय केलं आहे? तुला माझी करुणा का येत नाही? तुकाराम महाराज येथे अवतार परंपरा सांगतात. अर्थात मध्ये एक बराच काळ लोटलेला आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. तो विषय वेगळा आहे. येथे आपण बुद्धांना पाहिलेलं नाही ही खंत तुकाराम महाराज व्यक्त करतात. तुकाराम महाराजांच्या काळात अनेक ठिकाणी बुद्धांच्या मूर्त्या आढळत होत्या. त्या त्यांनी पाहिल्या व बुद्धांची निरागस करुणामय ध्यानस्थ मूर्ती पाहून बुद्धांनी मौन धारण केल्याची भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. या सर्व विवेचनातून तुकाराम महाराज बुद्ध आणि विठ्ठल एकच असल्याचे मांडतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सुद्धा हेच मत होतं. बुद्ध व्हावं हीच जीवनाची सार्थकता आहे हे तुकाराम महाराजांनी अजून एका अभंगामध्ये म्हटलेलं आहे. तोडावया अवघ्या चेष्टांचा संबंध, शुद्धापाशी शुद्ध बुद्ध व्हावे. बुद्ध म्हणजे केवळ एक व्यक्ती नव्हे तर एक निर्मळ विचार आहे. तत्वज्ञानाचं सर्वोच्च शिखर आहे. आनंदाचा डोह आहे, निब्बाण आहे. वारकऱ्यांची दिंडी आणि चारिकांचाही संबंध जोडला जातो. याचा ठोस पुरावा जरी नसला तरी तुकोबारायांचा पुरावा पुरेसा आहे. आता विठ्ठलाची मूर्ती बुद्धाची मूर्ती आहे का याबद्दल मात्र कोणताही ठोस पुरावा नाही. विठ्ठलाची मूर्ती विठ्ठलाचीच आहे अशी मांडणीही अनेक अभंगातून केलेली आहे. भगवान श्रीकृष्णानेच नंतर विठ्ठल रूप धारण केलेलं आहे. म्हणजे येथे वारकरी संत अवतार परंपरा मानतात व या परंपरेत बुद्धांनाही स्थान आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आता विठ्ठलाची प्रत्यक्ष मूर्ती व अवतार परंपरा हे दोन विषय बाजूला ठेवले तरी विठ्ठल आणि बुद्ध हे तात्विकदृष्ट्या एक आहेत हे तुकाराम महाराज मानत होते व तसे पुरावे आहेत. आता तीन प्रश्न विठ्ठल आणि बुद्धांच्या दृष्टीने. पहिला प्रश्न, तुम्ही विठ्ठल आणि बुद्ध एकच आहेत हे मानता का? दुसरा प्रश्न, तुम्ही बुद्धांचे विचार जीवनामध्ये आचरणात आणता का? उदाहरणार्थ पंचशीलाचा मार्ग. तिसरा प्रश्न, बुद्धांचे हे विचार लोकांमध्ये रुजवण्यासाठी तुम्ही आतापर्यंत काय योगदान दिलेलं आहे, काय कार्य केलेलं आहे?
तुमचं मत नक्की कळवा. आशय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तात्विकदृष्ट्या तो पुरेसा आहे. प्रत्यक्ष मूर्तीपूजापेक्षा शुद्ध आचरणाला आणि विचाराला महत्त्व आहे. विठ्ठलाची मूर्ती आणि बुद्धांची मूर्ती एकच आहे का हे पुरातत्वशास्त्र सिद्ध करील, परंतु तात्विकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या विठ्ठल आणि बुद्ध एकच असल्याचे संत मांडतात. रामकृष्ण हरी. जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.